अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात सध्या विविध नेत्यांकडून महिलांसाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असून या कार्यक्रमातून महिलांना साडी वाटप देखील होताना दिसून येत आहे. या उपक्रमाबाबत बोलताना पंढरपुरात कट्टर परिचारक समर्थक असलेल्या सूरज राठी यांनी साडी वाटपाबरोबरच इतरही उपक्रम राबवले जावेत असे आवाहन केले असून पहा काय म्हणालेत सूरज राठी, बघा काय आहे त्यांची मागणी.
सध्या पंढरपुरामध्ये अनेक लोक साड्या वाटपाचा कार्यक्रम घेऊन लोकांकडे साड्या वाटप करून आपला आशीर्वाद त्या ठिकाणी मागतायत. खऱ्या अर्थानं पंढरपूरमध्ये जे कधी दिसत नव्हते असे लोकसुद्धा त्या ठिकाणी साड्या वाटप करताना दिसतात. अशा पद्धतीने संपूर्ण जे पंढरपुरात असेल किंवा मंगळवेढा असेल अशा लोकांना साड्या वाटप करून आपल्याला त्या ठिकाणी आशीर्वाद मागतायत. खऱ्या अर्थानं माझी सर्वांना विनंती आहे, तुम्ही साड्या वाटताय जरूर वाटा, आमचा त्याला विरोध नाही आहे, परंतु हे साड्या वाटप करत असताना आज पंढरपुरामध्ये अशा शाळा आहेत, परत आपल्या मंगळवेढा आपल्या तालुक्यामध्ये अशा शाळा आहेत की त्या शाळेमध्ये विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना काही विद्यार्थ्यांना आपल्या अंगावरती शालेय गणवेश असतो तर काही विद्यार्थ्यांना शालेय गणवेश नसतो. तरी माझी या सर्वांना विनंती आहे की अशा लोकांना सुद्धा आपण त्या ठिकाणी शालेय गणवेश त्या आपण वाटप केला पाहिजे. आणि साड्या वाटप करत असताना प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक महिलेला तुम्ही साडी देताय, मान्य तुमचं आम्ही अभिनंदन करतो, पण तसंच ज्या महिलेला साडी देताय त्यांच्या मिस्टरांना सुद्धा त्या ठिकाणी आपण कपडे दिले तर खऱ्या अर्थानं दोघांचा सुद्धा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. म्हणून एकाचा दुजाभाव करू नका, घरात भांडणं लावू नका. हे भांडण लावण्याचं काम सुरू आहे, कारण एका महिलेला साडी दिली की तिचा नवरा तिच्यावरती नाराज होतो आणि तिला साडी दिली तर दुसरी महिला नाराज होते. अशा पद्धतीनं आपण करू नका. संपूर्ण लोकांना त्या ठिकाणी साड्या असतील, ड्रेस असेल, धोतर असेल, इजार असेल, पायजमा असेल, असं सुद्धा वाटप केलं तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी तुम्हाला चांगला आशीर्वाद मिळणार आहे. उगाचच काहीतरी लोकांची दिशाभूल करून मतं मागण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्हाला मतं मागायचीच असतील तर संपूर्ण कुटुंबाला त्या ठिकाणी साड्या वाटप करा. लहान मुलांना जे पाळण्यात आहे त्याला त्याला सुद्धा आपलं ते जॉन्सन तेल, जॉन्सन पावडर, जॉन्सन साबण हे जरी वाटप केलं तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी तुम्हाला आशीर्वाद लाभणार आहे.